साहेब नमस्कार.
नमस्कार, बोला.
साहेब, आता केरळमध्ये मान्सून दाखल झाला, या संदर्भामध्ये सोशल मीडियावर बातम्या प्रकाशित झाल्या काल.
हं, हं, हं.
तर आता शेतकऱ्यांना 8 ते 10 दिवसामध्ये आता पेरणीची लगबग सुरू होते.
हं, हं.
तर कोणत्या तारखेपर्यंत आता शेतकऱ्यांना उघडीप मिळेल व रिमझिम पावसाचं स्वरूप हे किती दिवस राहील, त्या संदर्भामध्ये थोडक्यात माहिती द्या.
हं. चालतंय. या प्रश्नामध्ये एक असं उत्तर दडलेलं आहे आणि विशेष म्हणजे मान्सून केरळात आलेलं आहे हे जरी खात्रीपूर्वक असलं आणि ते नक्की सुद्धा आहे, हवामान विभागाने ते जे आहे ते केलं आहे.
हम्म. हो.
आपण देखील त्याबद्दल बोललोय.
हो.
पण सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट असा आहे की शेतकऱ्यांना मान्सून केरळमध्ये आलाय किंवा गोवापर्यंत आलाय आणि आला की लगेच महाराष्ट्र व्यापेल या सगळ्या भ्रमातून आपण मागच्या वेळेसच काढलेलं आहे.
हम्म. हो.
हा आता विश्वासाचा भाग राहिलाय.
हम्म हम्म.
आता सध्याची आपण मान्सून बद्दल चर्चा करण्या अगोदरच आजची आणि उद्याची कंडिशन काय आहे हे देखील बघून घेऊयात.
बरं.
सध्याच्या काळामध्ये ऊन सकाळच्या पाळीत पाहायला मिळेल. काही ठिकाणी दुपारनंतर भाग बदलत पाऊस पडेल आणि वातावरणामध्ये थोडा थंडावा असलेल्या भागांमध्ये पावसाची शक्यता कमी राहील किंवा सटकारे बेटकारे दिवसभर अधूनमधून येता येईल काळ्या कुठे ढगांमधनं.
हम्म हम्म. हम्म हम्म.
ही परिस्थिती आजच्या 25 मेची आहे.
हम्म हम्म. हम्म.
मान्सून संदर्भात आणि पेरणी संदर्भात आणि उघाड संदर्भात जर सांगायचं म्हटलं की शेतकऱ्यांना एक विनंती आहे आणि ती विनंती आपण मागच्या वेळेसही केली होती की मान्सून आलाय, मान्सून कोकण किनारपट्टी व्यापेल आणि तिथे रमेल सुद्धा, पण जो काही कमी दाबाचा पट्टा होता, जो कमी दाबाच्या पट्ट्यामुळे महाराष्ट्रभर पाऊस पडत होता, त्या पावसाला जूनच्या पहिल्या आठवड्यामध्ये तेवढी तीव्रता नाहीये.
हो. हम्म हम्म. हम्म हम्म. हम्म हम्म हम्म. हम्म.
जेणेकरून आपण सध्या काय करतोय, शेतकरी वल्ल्यामध्ये घाई करतोय, गडबड करतोय, तर याच्यामुळे नुकसान होणार आहे.
हो. हम्म. हा, दुबार पेरणीचं संकट येते. तर या जून महिन्याच्या पहिल्या आठवड्यात तेवढा जेमतेम पाऊस संपूर्ण राहणार नाही, पेरणी योग्य आहे.
जून महिन्यामध्ये जे 2 आठवडे आहेत, ह्या 2 आठवड्यामध्ये कंडिशन खराब आहे आणि म्हणजे पावसाचं वातावरण बनेल पण पावसाची तीव्रता राहणार नाहीये.
हम्म हम्म. हम्म हम्म.
याच्यात सगळ्यात मोठा पॉईंट असा आहे की गरमीची जी लेवल आहे ती पूर्णपणे क्षमणार आहे आणि ज्यावेळेस गरमीची लेवल क्षमते, दरवर्षी जूनमध्ये ही कंडिशन घडतेच की पाऊस लांबणी खाली पडतोय.
हम्म हम्म. हो.
एवढी खात्री मात्र नक्की देईन शेतकरी बांधवांना की तुम्हाला जवळपास वेळ मात्र भरपूर मिळणार आहे मशागती करण्यासाठी.
हम्म हम्म हम्म.
आणि सध्या जे पेरणी करताय तुम्हाला परतीच्या पावसाची पूर्वकल्पना अजून नाहीये.
हम्म हम्म हम्म.
ज्यावेळेस परतीचा पाऊस महाराष्ट्रामध्ये परतणार आहे त्यावेळेस तुमचं पीक कोणत्या तारखेला येणार आहे, म्हणजे गणपतीच्या पिरियडमध्ये येते की पोळ्याच्या पिरियडमध्ये येते?
हा हा.
कारण की आज आपण बघतोय की 22-23 ला पेरण्या व्हायच्या तुमच्या भागांमध्ये जूनच्या, आणि आज ह्याच 22-23 ला पेरण्या चालू असतील.
हो. हो, बरोबर. हम्म हम्म हम्म.
त्यामुळे एक महिन्याच्या फरकाने पुढील एक महिन्याचं पीक लवकर येतंय.
हम्म हम्म.
त्या गोष्टीकडे देखील फोकस करावा लागणार आहे. आणि सगळी माहिती आपण फेसबुकच्या माध्यमातून, आपल्या चॅनलच्या माध्यमातून, तुम्ही तर तंतोतंत माहिती घेण्यासाठी उत्सुक आहातच आणि फोन देखील करताय.
हो हो.
त्या सगळ्या गोष्टींचा आढावा फक्त एकच असेल की पाऊस फक्त 4-5 दिवसासाठी राहिलेला आहे.
हो हो. हम्म हम्म हम्म.
उन्हाची तीव्रता जास्त असलेल्या भागात तो अधिक कमी अधिक प्रमाणात पडत राहील. आणि सगळ्यात महत्त्वाचं असं आहे की अजून 4-5 दिवस हा पाऊस उघाड देणार नाहीये फारशी मोठी.
हम्म हम्म. हम्म हम्म. म्हणजे मे मे महिन्यामध्ये संपूर्ण पावसाची व्याप्ती राहणार.
हम्म.
काही कुठं रिमझिम, कुठं षटकारे होईल. पण जून जून महिन्यामध्ये शेतकऱ्यांना उघडीप मिळेल.
हा, नक्कीच.
हम्म. त्यानुसार मग पावसाची परिस्थिती बघून शेतकऱ्यांना पेरणीचा आढावा घ्यावा.
नक्की पेरणीचा निर्णय त्यांचा स्वतःचा असणार आहे, कारण की आपण जे उघाड आहे त्या उघाडीपासून होणारं नुकसान किंवा आपण आता पेरणी करतोय त्यामुळे परतीच्या पावसामध्ये काय होईल का नुकसान, त्याच गोष्टीचा सगळा अभ्यास करूनच शेतकऱ्यांनी स्वतः आता शेती
हम्म हम्म हम्म. हम्म हम्म. हो. हम्म हम्म.
त्यांना पण जाणतंय की जूनमध्ये कधी कधी उघाड अशी मिळते की 20-20 दिवस पाऊस येत नाही, कदाचित हे सुद्धा घडू शकतं.
बरोबर आहे. हो हो.
हम्म.
त्यामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान होऊन जाते मग.
त्यामुळे पण साहजिकच आहे ना.
हम्म हम्म. चालेल साहेब, पुढील जसं हवामानात बदल होईल तसं आपण नक्की शेतकऱ्यांपर्यंत माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न करू.
नक्की नक्की.